नमस्कार मित्रांनो, Dr. Yogesh Shinde सरांच्या युट्यूब चॅनल आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्या सोबत चंद्रकला गंगाधर सूर्यवंशी हे कुटुंब आहे या ताई आहे. यांना लग्नाच्या 29 वर्षानंतर पुत्ररत्न प्राप्त झालेला आहे. हा जो त्यांचा प्रवास होता अपत्य नसल्यापासून ते प्राप्तीपर्यंतचा, हा कसा झाला, चला आता आपण त्यांच्या शब्द जाणून घेऊया. दादा, नाव पत्ता सांगा.
गंगाधर संभाजी सूर्यवंशी, मुक्काम रामखडक, तालुका उमरी, जिल्हा नांदेड.
बर. दादा, कसं वाटतं तुम्हाला? 29 वर्ष म्हणजे खूप मोठा कालावधी आहे.
हो, खूप खूप प्रयत्न केले सर, आम्ही खूप ठिकाणी दाखवले, पण योगेश शिंदे सरांचा पत्ता भेटल्यामुळे आम्ही इथं आलो होतो.
29 वर्ष तुम्ही बाबा झालात. तुम्ही जवळपास आशा सोडली असेल 29 वर्षामध्ये.
हो, पूर्ण आशा सोडून दिली आम्ही. तर आमचे हिच्या आत्यांनी आम्हाला सांगितले, असे असे औरंगाबादला योगेश शिंदे सर आहे.
बर, त्यांच्याकडून माहिती भेटली.
हा, भेटली माहिती.
अच्छा, मग सरांची भेट घेतली तुम्ही, सर काय म्हणले त्यावेळेस?
आणि आम्ही हो सर म्हणले बघू तुमचं तुमचं नशीब म्हणले, माझा हात गुन्हा म्हणले, भगवंताची कृपा म्हणले.
बर, हो, त्यांनी तुम्हाला थोडा धीर दिला, विश्वास दिला.
म्हणल्याच्या नंतर धीर दिला.
हा,
बाईला घेऊन मी एकटा आलतो अगोदर सरांना भेटण्यासाठी.
बर,
मग नंतर दोघे आले आम्ही.
ट्रीटमेंटला सुरुवात केली आणि पहिल्या प्रयत्नात तुम्हाला यश आलं.
ट्रीटमेंटला सुरुवात केली. पहिल्या प्रयत्नात यश आलं.
खूप आनंद आहे आता.
खूप खूप आनंद.
ताई, ताई तुम्हाला कसं वाटतंय? 29 वर्षांनी तुम्ही आई झालात, तुमचं स्वप्न पूर्ण झालं. नाही तर 29 वर्ष म्हणजे खूप मोठा कालावधी आहे. कसं वाटतंय आता?
आम्हाला पहिलेच आता काहीच आठवण नाही, इतक्यातच आम्हाला खूप आनंद झाला.
बरोबर आहे. आणि आधीचे दिवस कसे होते?
आधीचे दिवस किती घरी आमच्या खूप चांगलं होतं, पण आम्हाला असं हाय चांगलं कधीच वाटलं नाही.
बाळ नव्हतं, एक कसं पूर्ण अपूर्ण असते तुमचं
नव्हतं त्यामुळे.
हा,
कुटुंब, आता पूर्ण झालेलं आहे. आता घरामध्ये पूर्ण आनंद आहे, सगळं व्यवस्थित आहे. या अगोदर मी बऱ्याच ठिकाणी दाखवलं असेल,
हो, खूप ठिकाणी दाखवले.
पण कुठेच तुम्हाला फरक नाही पडला.
नांदेडला खूप दाखवलं.
बर,
नांदेड असं चिल्लर तर किती दाखवले की काय.
जिथं म्हणले तिथे जावं.
बरोबर आहे. आत्या आहेत ना?
हा, ते
हा, आत्या काय बोलायचं तुम्हाला? बर, शेवटी सरांचे आभार दोन शब्दात कसे होते सरांचा अनुभव?
सरांचे खूप आभार आहेत. आम्हाला एक देव भेटल्यासारखं झालं सर भेटले.
बरोबर, हे चमत्कारच झाला.
हा, चमत्कार.
पूर्ण हॉस्पिटल स्टाफ, सरांची ट्रीटमेंट कशी वाटली तुम्हाला?
हो, सगळे सगळे नंबर एक चांगले आहेत.
खूप चांगले आहेत.
सगळा स्टॉप चांगला आहे.
तुम्ही तर गरजू लोकांना सरांची माहिती द्या अजून ज्यांना गरज आहे.
हो, देणारच देणारच. आता आमच्या माहितीमुळे अजून 2-3 पेशंट इथं आलेत आहे, आले आमच्या जिल्ह्यात.
बरोबर, खूप चांगली गोष्ट आहे. त्यांचे आशीर्वाद तुम्हालाच भेटतील.
हो.
ठीक आहे. शेवटी मी आणि माझ्या परिवाराच्या वतीने कुटुंबाला शुभेच्छा देतो. त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.